नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत मूग डाळीचे गूळ घालून केलेले पौष्टिक लाडू. बघा, तुम्हाला माझा लाडवाचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि आता हे लाडू आपण कसे केले, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते आता आपण बघूया. आता हे लाडू बनवण्यासाठी ही एक मोठी वाटी, एक कटोरा मी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. ती डाळ आपण आता एका भांड्यात ओतून ही तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून धुवून घ्यायचं आहे. बघा, आता ही डाळ मी तीन वेळा स्वच्छ धुवून ह्यातलं पाणी काढण्यासाठी मी ह्या चाळणीवर ओतून घेतलेली आहे. ही आता पा पाणी पूर्ण निथळलेलं आहे, फार वेळ भिजून द्यायची ना डाळ ही. लगेचच ह्यातलं पाणी निथळून झालं की आपण ही आता भाजायला घेणार आहे. त्यासाठी मी ही गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात आता आपण ही डाळ भाजायला टाकूया. बघा, लगेचच पाणी निथळल्यामुळे ही डाळ आपली आता अजिबात भिजलेली नाही. हे अजिबात भिजून न देता फक्त तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम आपली लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवर ही डाळ आपण दहा ते पंधरा मिनटं पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत, ह्याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत आपण ह्यात आता भाजून घेणार आहे. बघा, लो फ्लेमवर हे आता आपण अशी भाजायला सुरुवात केलेली आहे. बघा, आता बरोबर तेरा मिनटं लागलेले आहेत मला ही डाळ भाजायला. बघा, आता डाळीचा पण कलर कसा सोनेरी यायला लागलेला आहे आणि आपल्या डाळीचा छान खमंग वास सुटला आहे. आता ही आपली डाळ छान भाजून झालेली आहे. आता गॅस मी बंद करते आणि ही डाळ आपण आता ही थंड करून दळून घेऊया. आता ही डाळ मी चांगली अशी दळून घेतलेली आहे. फार बारीक नाही, फार मोठं नाही, असं रवाळ पीठ तयार झालेलं आहे याचं. हे साधारण आपलं हे दोन वाट्या पीठ भरलेलं आहे. आता हे पीठ भाजण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात अगोदर आपण पहिल्यांदा हे काजू आणि बदाम थोडंसं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. एक साधारण मी अर्धा चमचा तूप टाकलेला आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आपण आता ह्याच्यात भाजून घेऊया. हे आता ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर हे साधारण एक अर्धी वाटी मी ह्यात तूप टाकून घेणार आहे.
हे तूप आपलं थोडं गरम झालं की ह्यातलं निम्मं पीठ अगोदर आपण ह्यात टाकूया. बघा, मी एक वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे ह्याच्यात. गॅसची फ्लेम लो करून हे एकसारखं आपण हलवत राहायचं आहे. हे आपण डाळ पहिल्यांदा भाजलेलीच आहे, त्यामुळे काय फार वेळ भाजायला लागणार नाहीये. अजून थोडं ह्यात तूप टाकून घेते, म्हणजे हे थोडं पातळ झालं की थोडा वेळ भाजल्यानंतर हे उरलेलं पीठ आपण ह्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. हे आपण आता असं एक पाच मिनिटं फक्त हलवून घेऊया. बघा, आता पाचच मिनिटात आपल्या पिठाला कसा छान चटका आलेला आहे आणि पिठाचा कलर पण बदलायला लागलेला आहे. आता हे उरलेलं पीठ आपण ह्यात टाकून घेऊया. भाजलेल्या पिठामध्ये उरलेलं पीठ टाकलं की ते पटकन भाजलं जातं. थोडं थोडं करत टाका, म्हणजे ह्यामध्ये गाठी होत नाहीत. आता ह्याला सतत आपण हलवत राहायचं आहे. बघा, आता गॅसच्या लो फ्लेमवर आपण हे पाच ते सात मिनटं भाजल्यानंतर पिठाचा कलर पण बघा कसा छान बदललेला आहे आणि हे पीठ आपलं असं कसं हलकं व्हायला लागलेलं आहे. अजून एक पाच मिनटं आपण ह्याला आता असंच भाजून घ्यायचं आहे. पीठ आपलं असं छान भाजून झालेलं आहे. त्यात आता आपण शेवटी टाकूया हे एक चमचाभर दूध आणि दूध मुरेपर्यंत हलवून झालं की आपण आता हा गॅस बंद करायचा आहे. बघा कसा छान कलर आलेला आहे. दहा ते बारा मिनिटात लो गॅसवर आपले हे पीठ कसं छान भाजून झालेलं आहे. हे आता मी एका ताटात काढून घेते. बघा, आता हे एका ताटात काढून हे आता आपण असं पसरून हे कोमट होईपर्यंत, कोमटपेक्षा थोडंसं गरम असताना आपण ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे आता असं मी पसरून ठेवते. बघा, आता हे आपलं पीठ असं थंड होत आलेलं आहे. ह्यात आता आपण टाकूया हे एक चमचा वेलची पूड आणि हा किसलेला एक वाटी गूळ आणि हे आता ड्रायफ्रुट्स टाकून हे हाताने मी एकजीव करून घेते. बघा, आता गूळ त्यात कसा मिक्स होईल तसा हा गोळा आपला कसा पेढ्यासारखा व्हायला लागलेला आहे. एक पण गाठ राहिलेली नाही. बघा कसं छान आपलं पीठ हे भाजलेलं आहे. आता हे एकजीव चांगलं झालेलं आहे.
बघा आता त्या लाडवाला आपण असा एक एक बेदाणा लावून सगळे लाडू असे बांधून घेऊया. बघा मैत्रिणींनो, माझा हा लाडवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता मी हे असे सगळे लाडू बांधून घेते. बघा कसं छान झालेलं आहे.